नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, मीन राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य कसा असेल आजचा दिवस मीन राशीच्या लोकांसाठी. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मीन राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार शनिवारचे मीन राशीचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, तुमचे विशेष काम अनुभवी लोकांच्या सहवासात आणि मार्गदर्शनाखाली पूर्ण होतील. तुमच्या व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल होतील. रखडलेले उत्पन्न स्रोत आज सुरू होऊ शकतात. आज कामात घेतलेले निर्णय येत्या काळात फायदेशीर ठरू शकतात. दुपारनंतर परिस्थिती प्रतिकूल होऊ शकते. दुसऱ्यांच्या बाबतीत ढवळाढवळ करू नका. लोक विनाकारण तुमच्या विरोधात जातील. तुमच्या आर्थिक परिस्थितीचीही काळजी घ्या. कुठेही गुंतवणूक करणे योग्य होणार नाही. व्यवसायात कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी त्याचे काळजीपूर्वक मूल्यांकन करणे आवश्यक आहे. वरिष्ठांशी असलेले संबंध बिघडू शकतात. आज जास्त नफा होईल अशी अपेक्षा करू नका. ऑफिसमध्ये चांगले वातावरण राहील. एक व्यवस्थित काम करण्याची व्यवस्था असेल. पती पत्नीमध्ये एखाद्या मुद्द्यांवरून तणाव वाढू शकतो. वातावरण आल्हाददायक बनवण्यासाठी मनोरंजन कार्यक्रमाची योजना करा. कोणत्याही प्रकारचा धोका पत्करणे टाळा. यावेळी काळजीपूर्वक गाडी चालवा. दुखापत होण्याची शक्यता आहे. सर्व प्रकारच्या आर्थिक समस्या संपतील, परंतु अडचणी येऊ शकतात. तुमच्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी तुम्ही एखाद्या तज्ज्ञांचा सल्ला घ्या. तणावापासून दूर राहा. जुन्या गोष्टींचा विचार करून तुम्हाला भीती वाटू शकते. निराशा टाळा. तुम्ही जे गमावले आहे त्यापेक्षा तुम्हाला जास्त मिळेल. कुटुंब आणि मित्रांसोबत खास क्षण घालवण्याची संधी मिळेल. टीम वर्कमुळे कामाच्या ठिकाणी यश मिळेल. मोठ्या प्रकल्पात अंतिम मुदती पूर्ण करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. रिअल इस्टेट, इव्हेंट मॅनेजमेंट आणि सर्जनशील क्षेत्राशी संबंधित लोकांना नवीन संधी मिळू शकतात. तुम्हाला बढती आणि प्रशंसा देखील मिळेल. नातेसंबंधांमध्ये प्रेम आणि विश्वासाची भावना अधिक मजबूत होईल. जोडीदारासोबत रोमॅन्टिक क्षण शेअर कराल. लग्न किंवा साखरपुड्याचे नियोजन केले जाऊ शकते. अविवाहित लोकांना चांगल्या नात्याची ऑफर मिळू शकते. तुम्हाला आर्थिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या चांगले वाटेल. पोट आणि पचनाशी संबंधित समस्यांकडे लक्ष द्या. मानसिक आरोग्याकडे सुद्धा लक्ष द्या. हलका व्यायाम सुरू ठेवा. हे होते मीन राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.